खोपोलीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीत मिरवणुकींचा जल्लोष.
Bhimraoji Ambedkar, creator of the world's largest constitution.
रात्रीपासूनच स्मारकाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची मांदियाळी.
And the real gem of India. On this occasion,
खोपोलीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव खोपोली नगरपरिषदेच्या वतीने जल्लोषात सुरू आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजल्यापासून डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांनी गर्दी केली होती. भानवस बौद्धवाड्यातील तरुणांनी साकारलेल्या कोलंबिया विद्यापीठ देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. सकाळपासूनच शहरातील विविध भागातील मिरवणुकांमधून मोठा जल्लोष करण्यात आला. सकाळी 10 वाजता भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने बुद्धवंदना संपन्न झाली. यावेळी खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, पालिकेचे मुख्य अधिकारी डॉ. पंकज पाटील, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, उपमुख्याधिकारी गौतम भगळे यांच्यासह सर्व पक्षाचे माजी नगरसेवक व सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. खोपोली शहरातील काजूवाडी, मोहनवाडी, प्रकाशनगर, भानवस बौद्धवाडा, खालची खोपोली आणि रिक्षा संघटनेने भव्य मिरवणूक काढली होती. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी मुलींचा लेझिम डान्स आयोजित केला होता. दिवसभर मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाले. News 46 Raigad, Khopoli.